श्रीराम नवमी निमित्ताने देशभरात उत्साहात श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. वांगणी गावात देखील श्रीराम जन्मोत्सवाचा उत्सव पाहायला मिळाला. या निमित्ताने वांगणी गावात पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ही पालखी घराघरापर्यंत मिरवण्यात आली. या निमित्ताने पालखी सोहळ्यादरम्यान भजनी मंडळींनी भजनाचा ठेका धरला. त्याचप्रमाणे लहानग्या मुलींनी लेझिमच्या तालावर नृत्य धरत हा पालखी सोहळा रंगतदार केला. त्याचप्रमाणे परिसरातील माता भगिनींनी देखील फुगडी खेळत या पालखी सोहळ्यात रंगत आणली. आकर्षक विद्युत रोषणाई केलेला रथ यावेळी संपूर्ण गावात फिरवून मिरवणूक काढण्यात आली.
अठराशे सव्वीस सालापासून ही रामनवमी पालखीचा सोहळा चालू आहे. एकशे वीस वर्ष झाली. इथे बाजूलाच मामिडन वस्ती आहे, अगदी आमच्या बाजूला मंदिर आहे. पण या गावाचं सलोखा राहून हे गाव चांगल्या गुणगुण आमचं आहे. आणि रामनवमी हा उत्सव व्यवस्थित पार आहे. सर्व तरुण मंडळी सगळ्यांना घेऊन आम्ही इकडे सर्व जाती धर्माचे लोक आहेत, मामिडन समाजाचे लोक आहेत, सर्व समाजाचे लोक असून या गावामध्ये शांतता असते. एकोणीसशे बहात्तर साली ज्यावेळेस भिवंडी दंगल झाली, या गावात दंगल झालेली नाही, पोलीस बंदोबस्त ठेवला नाही आम्ही.
सर्वधर्म समभाव जपत सामाजिक सलोख्यात वांगणी गावात उत्साहात श्रीराम नवमी अर्थात श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani. Like, comment, share and subscribe.